मी सिद्धांत भागवत शिंगे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर वठार तर्फे उदगाव. मी मी विकसित भारत या उपक्रमाअंतर्गत स्वदेशी या थीममधील आरोग्य आरोग्य निरोगी आरोग्यासाठी आजीबाईच्या बटव्याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो मित्रांनो आपल्या स्वयंपाकघरातील अनेक असे मसाले आहेत की जे फक्त जेवणाचीच चवच वाढवत नाहीत, की ज्यांनी ते औषधे त्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत. मी त्याची आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. मी तर त्यामध्ये पहिला घटक आहे हळद. मित्रांनो, हळदीमध्ये हळदीमध्ये दाहरोधक आणि दाहरोधक हा गुणधर्म आहे. मित्रांनो, आपल्याला एखाद्या ठिकाणी जखम झाली की आपण त्या ठिकाणी हळद लावतो आणि ते हळद आणि त्या ठिकाणची रक्तस्राव आपला लगेच थांबतो. तर आणि हळद आपण हळद आपण दुधामध्ये टाकून प्यायल्याने आपल्या घशातील खवखव बरी होते. त्यानंतर पुढचा घटक आहे जिरे. मित्रांनो, जिरे खाल्ल्या मित्रांनो जिऱ्यामुळे आपले पचनक्रिया सुधारते. जिऱ्याचे पाणी पिल्याने आपले पोटाची चरबी कमी होते, तसेच आपले वजनसुद्धा कमी होते. यानंतर पुढचा घटक आहे धने. मित्रांनो धने मित्रांनो धने खाल्ल्यामुळे आपले आपली उष्णता कमी होते आणि धन्याचे पाणी पिल्यामुळे आपले पित्तसुद्धा कमी होते. यानंतर पुढचे पुढचा घटक आहे मेथी. मित्रांनो, मेथी खाल्ल्यामुळे मेथीमध्ये प्रोटीन असते आणि फा मित्रांनो मेथीमध्ये फायबर असते आणि ते फायबर आप पचनक्रियेसाठी चांगले असते. तर मित्रांनो, पूर्वीच्या काळी मित्रांनो, स्तनपान करणाऱ्या मातांना मेथी खूप उप उपयुक्त आहे. तर पूर्वीच्या काळी मित्रांनो, महिलांना डिलेवरी झालेल्या महिलांना दूध दूध वाढण्या दूध वाढीसाठी कोणतेही प्रोटीन प्रोटीन पावडर किंवा औषध ते दिले जात नसत. तर त्यांना मेथीचे मेथी आणि मेथीयुक्त पदार्थ खायला दिले जात असत, जसे की मेथीचे लाडू आणि मेथीची भाजी. मित्रांनो, यानंतरचा पुढचा घटक आहे लसूण. मित्रांनो, ल लसूण खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील रक्त पातळ होते आणि लसूण खाल्ल्यामुळे आपल्या शरीरात आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होते. आणि एखाद्या जर व्यक्तीला जर रक्त पातळ होण्याची गोळी जर असेल तर त्याने आवर्जून त्याने आवर्जून लसूण खावावा. तर त्या आणि त्याचे रक्त पातळ होते, त्याला रक्त पातळ होण्याच्या गोळीची गरजच भासणार नाही. यानंतरचा पुढचा घटक आहे आले. मित्रांनो, आले. मित्रांनो, आले आले खाल्ल्यानंतर आपल्या शरीरातील घामावाटे टॉक्सिन्स बाहेर पडते. तर आल्याचा लहानसा तुकडा पाण्यामध्ये टाकून तो उकळून ते पाणी पिल्यानंतर आपल्या आपल्या शरीरात आपल्या सर्दी आणि कफाचा खोकला सुद्धा नाहीसा होतो. यानंतरचा पुढचा घटक आहे तुळ तुळस. तुळस मित्रांनो, तुळशीची पाने. मित्रांनो, भारतामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. आपण तुळशीची पाने कच्ची खाल्ल्यानंतर आपल्या श आपल्या शरीरात तुळशीची पाने खा तुळशीच्या पानामध्ये पाणी, आलं, हे हळद घालून ते पाणी उकळायचं आणि तयार झालेल्या पाण्याला म्हणतात काढा. तो काढा पिल्याने आपल्या आपल्या शरीरा आपला आजार कमी होतो पूर्वी आणि आपली त्वचासुद्धा सुंदर राहते. मित्रांनो, पूर्वीच्या काळी लोक हे सर्व जिन्नस वाप जिन्नस वापरून आपले आजार घरच्या घरीच बरे करत असत. तर आत काला कालाच्या कालाच्या ओघाने आत्ताचे माणसे हे सगळं हे हे हा जे हे सर्व सर्व जिन्नस मागे पडत चाललेले आहेत आणि आत्ताचे माणसे सर्व हे केमिकलयुक्त गोळ्या औषधे खात आहेत. याचा याचा दुष्परिणाम पुढे पुढे त्यांच्या शरीरावरती होत जा होत गेलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी येथे एकच सांगेन की कोणत्याही आजारावरती या सर्व जिन्नसांचा वापर करावा आणि घर आपले आणि आपले आरोग्य म्हणजे आपले आरोग्य घरच्या घरी निरोगी आणि निरोगी आणि तंदुरुस्त बनवावे. धन्यवाद.